सर्वांचं लक्ष आहे इकडं. तर आपल्याकडे एक उपक्रम चालू आहे बघा, शिक्षण सप्ताह. या उपक्रमांतर्गत आज आपला दुसरा दिवस. काल आपला पहिला दिवस झाला टी एन एम डे, म्हणजे आपण अध्याय अध्ययन अध्यापनात शैक्षणिक साहित्य वापर करून तुम्हाला अध्ययन करायचं होतं. सगळ्या वर्गाने केलं ना आम्ही? आवडला का तुम्हाला? हा, सगळ्या वर्गाने छान केला. तशाच प्रकारे आज आपली सुरुवात आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. आजचा हा शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस. तर या दिवशी आपल्याला सुरुवात आहे प्रतिज्ञेला. आपल्या जेव्हा परिपाठ असते तेव्हा निपुण प्रतिज्ञा घ्यायची. या प्र या प्रतिज्ञेमध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. सगळ्यांनी ही प्रतिज्ञा घ्यायची आहे. मग तेव्हा तुम्हाला मी पुढे होणार आहे, त्याच्या पाठीमागे तुम्ही म्हणायचं. सुरुवात करूया.
तयार.
एक साथ प्रार्थना, आपलं प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. हात क्या पुढं, पुढं हात.
सगळेच करा, शिक्षक विद्यार्थी. हा.
हाँ, शुरू करेंगे, शुरू कर.
निपुण प्रतिज्ञा. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयोग शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलासाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तींचा आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. अशा सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करत आहोत. जय हिंद.